आपल्या सौंदर्याचं भुरळ पाडत मात्र एका युवतीने आर्मीमधील एका अधिकाऱ्याला आपल्या जाळ्यात ओढलं. नेमकं पुढे काय घडलं आणि नेमकं त्याबद्दल काय हेरागिरी झाली ते आपण सविस्तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी विक्रम हा बिकानेरच्या डुंगरगड तहसीलमधील लाख लाखाभर भागातील बसचा बस या गावचा रहिवासी आहे. त्याच्याकडे महाजन आर्मी परिसरातील कॅन्टीनचे कंत्राट होते. तो लष्कराच्या परिसरातील कॅन्टीन चालवायचा. संधी पाहून लष्कराच्या परिसरातून संवेदनशील फोटो आणि कागदपत्रे काढून पाकिस्तानी हँडलरला पाठवत होता. राजस्थान इंटेलिजन्स टीमने त्याच्या संभाषणाचा मागोवा घेतला तेव्हा ही बाब समोर आली. राजस्थान इंटेलिजन्सने ही संपूर्ण घटना मिलिटरी इंटेलिजन्स बिकानेरकडे शेअर केली. त्यानंतर संयुक्त कारवाईत या गुप्तहेरला रंगेहात पकडण्यात आलं. अटकेच्या वेळी तो एका पाकिस्तानी महिलेच्या काही छायाचित्र पाठवण्याचा प्रयत्न करत होता. राजस्थान इंटेलिजन्स अतिरिक्त महासंचालक संजय अग्रवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार विक्रमचा मोबाईल अनेक दिवसापासून ट्रॅक केला जात होता. तसंच त्याच्या फोनवर सं सगळे संभाषण देखील ऐकू येत होते.